श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते श्रावण महिन्यात तुळशी मातेचीही पूजा केली जाते तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र मानले गेलेले आहे भगवान विष्णू तुळशीच्या पानांशिवाय कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाहीत तुळशीला भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी देखील म्हटले जाते म्हणूनच जो तुळशीची पूजा करतो तो कधीही गरीब राहत नाही जो कोणी तुळशी मातेला दररोज जल अर्पण करतो त्याला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही असा मनुष्य गंभीर पाप करूनही नरकात जात नाही श्रावण महिन्यात तुळशीला पाणी दिल्याने आपल्याला कोणते फळ मिळते याविषयीची कथा आपण ऐकूया एकदा माता पार्वतीजी भगवान शिवजींकडे आल्या आणि देवांचे देवता महादेवजींना म्हणाल्या हे भगवान तुम्ही तिन्ही जगाचे स्वामी आहात समुद्रमंथनाच्या वेळी तुम्ही लोकांचे रक्षण केले तुम्ही ते विष पिले होते तुम्ही देवांचे देव आहात पण तरीही तुम्ही या तुळशीच्या रोपाची पूजा का करता रोज पाणी अर्पण केले जाते मला या वनस्पतीला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे माता पार्वतीचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथ म्हणाले हे देवी पार्वती तुळशी हे साक्षात देवी लक्ष्मीचे रूप आहे आणि लक्ष्मी ही, ही संपत्तीची देवी आहे आणि देवी लक्ष्मीची रोज पूजा करण्याचे लाखो फायदे आहेत ज्याची मानवाला माहिती नाही हे देवी पार्वती तुळशीला खूप महत्त्व आहे पण श्रावण महिन्यात विशेष महत्त्व आहे तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी याविषयी आपण एक प्राचीन कथा ऐकूया माता पार्वती म्हणते हे भगवान मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे कृपया मला ती कथा सांगा मी ती पूर्ण लक्ष देऊन ऐकेन त्यानंतर भगवान भोलेनाथ माता पार्वतीला तुळशीला पाणी देण्याच्या महात्म्याची कथा सांगतात शिवजी म्हणतात ही देवी पार्वती पूर्वी देवपुरीत गोपाळ नावाचा ब्राह्मण राहत होता तो जन्माने ब्राह्मण होता पण त्याच्या कर्माने भ्रष्ट झालेला कपटी मनाचा माणूस होता तो कंबल आणि चांबडे वगैरे विकून पैसे कमवत असे आणि सगळ्यांशी खोटं बोलत असे त्या ब्राह्मणाचे मन नेहमी वाईट गोष्टी करण्यात गुंतलेले असते तो प्रत्येकाच्या ठिकाणी चोरी करायचा त्याला वेश्या व्यवसाय आणि जुगार खेळण्याची खूप वाईट सवय होती त्यांनी आयुष्यात कधीही पुण्यकर्म केले नाही तो केवळ नावापुरतेच ब्राह्मण होता त्यांनी कधीही पूजा अर्चा केली नाही ते नेहमी इतरांचे धन मिळवण्याकडे लक्ष देत असत गोपालने दिवसात जे काही पैसे कमवले ते रात्री वेश्यासोबत घालवून खर्च करायचा अशा प्रकारे तो अत्यंत पापी ब्राह्मण आपले जीवन जगला फक्त पापी गोष्टी करण्यात त्याने आपला वेळ खर्च केला तो इतका कपटी ब्राह्मण होता की त्याने भगवान श्री विष्णूचे नावही कधी उच्चारले नाही आणि कधीही कोणत्याही देवांची पूजा देखील केली नाही त्या ब्राह्मणाला अशा प्रकारे पाप करून अनेक वर्ष निघून जातात मग एके दिवशी तो ब्राह्मण एक घोंगडी विकत घेतो आणि विकायला अरुणाचल शहरात पोचतो आता त्या शहराजवळून नर्मदा नदी वाहत होती ही नदी अतिशय पवित्र होती म्हणून त्या नदीत स्नान करण्यासाठी तिथे अनेक लोक येत असत जेव्हा तो गोपाळ ब्राह्मण तेथे पोहोचला तेव्हा त्याने ते पाहिले की आजही अनेक ब्राह्मण तेथे आले आहेत परंतु त्याच नदीच्या काठावर असलेल्या एका आश्रमात गोपाळने पाहिले की त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण पुराणांचा अभ्यास करत होते भगवान विष्णूचे वाचन आणि स्तुतीकरणात मग्न होते आता तो ढोंगी ब्राह्मण गोपाळ देखील त्यांच्यासोबत ढोंग करून तिथे राहत होता आणि जेव्हा तो त्या विद्वान ब्राह्मणांकडे राहतो तेव्हा त्याला भगवान श्रीहरी विष्णूचे नाव ऐकण्याची संधी मिळते कारण त्या ब्राह्मणाला विक्री करायची होती म्हणून तो काही दिवस तेथेच राहतो आता जेव्हा तो तेथे थांबला तेव्हा त्याला दिसले तिथे आलेल्या लोकांनी गायींची पूजा केली आणि त्या ब्राह्मणांना खाऊ घातले तेव्हा त्या पापी ब्राह्मणाने सुद्धा त्या सर्वांसोबत बसून भोजन केले आणि भगवंताचा प्रसादही घेतला भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती त्या आश्रमात एक तुळशीचे रोप देखील होते ते पाहून ढोंगी गोपाळ ब्राह्मणही जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकू लागला तो श्रद्धेने केला नाही तो काय करतोय याची त्याच्या मनात कल्पनाही नव्हती रोज सकाळी उठून भांड्यात पाणी घेऊन ते तुळशीच्या रोपावर टाकायचं त्याला हे काम करून जवळपास एक महिना उलटून गेला होता आता गोपाळ ब्राह्मणाने जे काही काम केले होते ते श्रावण महिन्यात केले होते त्याला काही माहीत नव्हते आता भगवान भोलेनाथ म्हणता देवी पार्वती एके दिवशी तो ब्राह्मण आश्रमात झोपलेला असताना एक साप त्या ठिकाणी आला आणि त्या ब्राह्मण झोपेत असताना त्या सापाने त्याला दंश केला आणि तो पापी ब्राह्मण झोपेतच मरण पावला सकाळी जेव्हा इतर ब्राह्मणाने त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी त्याच्या तोंडात तुळशीचं पान आणि तुळशीचे पाणी ठेवले परंतु तो शुद्धीवर आला नाही तेव्हा सर्व ब्राह्मणांना समजले की त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला आहे ब्राह्मणाचा त्याचा आत्मा त्याला घेऊन जाण्यासाठी यमाने दोन दूध त्या ठिकाणी प्रकट झाले होते आणि त्याला यमलोकात घेऊन जाऊ लागले यमाचे दूध ब्राह्मणाला वाटेत घेऊन जात असताना तो पापी ब्राह्मण शोक करू लागला आणि यमाच्या दूतांना म्हणाला हे यमदूतांनो तुम्ही मला कुठे नेत आहात माझा मृत्यू कशामुळे झाला मी कोणते पाप केले आहे तेव्हा यमाचे दूध म्हणाले हे पापी दुष्ट ब्राह्मणा तू जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक पापे केली आहेत तुमच्या पापामुळे जेव्हा काळ्या सापाने तुझा दंश केला तेव्हा तू झोपला होतास आणि तू मेला आता आम्ही तुम्हाला यमलोकात नेत आहोत तेथे पण यमराज तुझ्या पापांचा हिशोब करतील आणि निश्चितच ते तुम्हाला नक्कीच नरकात पाठवतील त्या यमदूतांचे म्हणणे कोण ब्राह्मण मोठ्याने शोक करू लागला आणि त्या यमदूतांकडे क्षमा मागू लागला पण यमाच्या दूतांना त्याची किंचितही दया आली नाही कारण ती मृत्यूदेवाच्या आज्ञेचे पालन करत होते आणि त्यांनी त्याला यमलोकात नेले जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजापर्यंत पोहोचले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या क्रमाचा लेखाजोखा मांडला आणि यमराजांना म्हणाला महाराज या ब्राह्मणाने लहानपणापासून ते मरेपर्यंत केवळ पापच केले त्याने कधीही पुण्यकर्म केले नाही हे मोठे पाप आहे तेव्हा यमराज म्हणाले की त्याला ताबडतोब माझ्या नजरेतून दूर करा आणि नरकात टाका यमराजांच्या आज्ञेनुसार यमदूतांनी त्या पापी ब्राह्मणाला ताब्यात घेऊन मारहाण करण्यास सुरुवात केली आणि ते त्याला कुंभी पाक नावाच्या नरकात घेऊन गेले त्या भयंकर नरकात उकळत्या तेलाची मोठी भांडी होती ज्याच्या खाली एक भयंकर आग पेटत होती यमराजाच्या आज्ञेनुसार यमराजाच्या दूताने त्या ब्राह्मणाला उकळलेल्या तेलाच्या भांड्यात टाकले आता देव म्हणतात हे देवी पार्वती पण ब्राह्मण उकळलेल्या तेलाच्या भांड्यात पडताच ते, ते लगेच थंड झाले ही विचित्र घटना पाहून यमदूताला खूप आश्चर्य वाटले की या आधी असे कधीच घडले नव्हते आज या ब्राह्मणाला या गरम तेलाच्या भांड्यात टाकल्यावर ते थंड कसे झाले त्या तेलाच्या भांड्यात त्याने कितीतरी पापी टाकले होते ते सर्व त्या उकळत्या तेलात पडले आणि रडायला लागले पण तो ब्राह्मण त्या तेलात पडताच ते तेल ते अचानक शांत आणि थंड झाले ही आश्चर्यकारक घटना पाहताच यमदूत वेगाने धावत सुटले आणि थेट यमराजांकडे गेला तेव्हा दूताला इतका घाबरलेला पाहून यमराजांनी विचारले हे दूत काय झाले आहे तू इतक्या वेगाने का धावत आहेस तेव्हा तो दूत म्हणतो यमराज ज्या ब्राह्मणाला तुम्ही कुंभी पाक नरकात ठेवण्यास सांगितले होते आम्ही तेच केले आणि त्याला कुंभी पाक नरकात टाकताच नरकाची आग विजली आणि ते तेलही पूर्ण थंड झाले आता यमराजही म्हणतात ही फार विचित्र घटना आहे यापूर्वी कधीही घडली नव्हती आता यमराजही मनात विचार करत होते आणि म्हणूनच तेवढ्या देवर्षी नारदजी त्या ठिकाणी येतात देवर्षी नारदांना पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि नमस्कार करून त्यांचे स्वागत केले तेव्हा यमराज नारदजींना म्हणतात हे देवर्षी नारद तुम्ही योग्य वेळी आला आहात आज आपण एक अत्यंत पापी ब्राह्मणाला गुंभी पाक पाठवले आहे पण तो पडताच नरकाची आग थंड झाली आणि ते उकळते तेलही थंड झाले यमराजींचे म्हणणे ऐकून देवर्षी नारदजी यमराजांना म्हणू लागले हे धर्मराज ज्या ब्राह्मणाला तुम्ही नरकात टाकले आहे तो नरकात टाकण्यास योग्य नाही कारण या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जे नरकाचा नाश करणारे आहे पुण्यकर्म करणाऱ्या लोकांबरोबरच राहणाऱ्याला त्यांच्या पुण्याचे फळ मिळते आणि त्या ब्राह्मण भगवान विष्णूच्या भक्तासोबत महिनाभर राहिला हा ब्राह्मण आश्रमात राहून रोज तुळशीला जल अर्पण करत होता त्यामुळेच तो अत्यंत सद्गुणी व्यक्ती बनला आहे त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत आणि हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्यास पात्र झाला आहे या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमावले आहे जे मनुष्याला अनेक जन्मात मिळत नाही म्हणूनच तुम्ही त्याला नरकात पाठवू नका या ब्राह्मणाला त्याच्या पापाची शिक्षा म्हणून त्याला फक्त नरक दाखवा अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतात आणि त्याला यमलोकात परत घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो आता भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती ज्याप्रमाणे मला कैलास पर्वत आवडतो त्याचप्रमाणे जो माणूस रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो मला सर्वात प्रिय आहे आणि तो कधीही नरकात जात नाही ज्या घरांमध्ये तुळशीचे रोप सदैव हिरवेगार असते तेथे सुख शांती आणि समृद्धी नांदते हे देवी भगवान विष्णूच्या पूजेत आणि त्यांना अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पाणी अवश्य ठेवा कारण भगवान विष्णू तुळशीच्या पानांशिवाय कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाहीत म्हणूनच प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे तसेच सुख शांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी यामुळे पती पत्नीमधील प्रेमही वाढते तुळशी ही, ही केवळ एक वनस्पती नाही तर ती एक देवी आहे ती त्रिलोकाची अधिपती भगवान विष्णूची पत्नी आहे तुळशीचा विवाहदेखील करावा याने माणसाच्या सर्व दुःखाचा अंत होऊन त्याचे सांसारिक जीवन सुखमय होते तुळशीच्या रोपाजवळ कधीही अपशब्द उच्चारू नये चुकूनही तुळशीजवळ बूट चप्पल झाडू ठेवू नये अशा कृतींना शास्त्रात पाप मानले गेलेले आहे त्यामुळे तुळशीचे रोप असलेल्या ठिकाणी चुकूनही थुंकू नये आणि तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडेही ठेवू नये तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर दिवा तिथून काढून टाकावा कारण तुळशीच्या रोपाखाली भिजलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असेल जागा ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी तसेच तुळशीच्या रोपामध्ये गणेशाची मूर्ती ठेवू नये तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नये अन्यथा कपड्यांचे घाण पाणी तुळशीच्या रोपावर पडू शकते तुळशीची पाणी सुकून पडली तर ती कचऱ्यात टाकू नये ती पाणी तुळशीच्या मातीत ठेवावी दर रविवारी तुळशीला पाणी अर्पण करावे इतर दिवशी सकाळी तुळशीला पाणी टाकावे आणि संध्याकाळी दिवा लावावा अनेकदा स्त्रिया आपले केस मोकळे ठेवून आंघोळ केल्यावर तुळशीला पाणी देतात असे करणे देखील पाप मानले गेलेले आहे महिलांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला जल अर्पण करावे यामुळे स्त्रीला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळतो घरामध्ये तुळशीचे रोप लावताना घाण माती वापरू नये अस्वच्छ ठिकाणाची माती तुळशीच्या रोपासाठी कधीही वापरू नये यामुळे तुळशीचे रोप अस्वस्थ होते आणि सुकायला लागते तुळशीचे रोप कधीही नाल्याजवळ किंवा स्नानगृहाजवळ अस्वच्छ ठिकाणी लावू नये अन्यथा तुळशीच्या रोपामध्ये घाण पाणी पडू शकते जे प्रत्येक मनुष्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते घरामध्ये तुळशीचे रोप हिरवेगार राहील याची काळजी घ्यावी घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुखसमृद्धी संपते वाढलेल्या तुळशीत माता लक्ष्मी वास करत नाही शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाणीच्या वेळी तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये स्पर्शही करू नये तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्या यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो आता भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती तुळशीवर खोटे पाणी कधीही टाकू नये कारण त्यामुळे तुळशी माता कोपते आणि रोज तुळशीचं दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्गप्राप्ती करतो तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे पूर्व किंवा उत्तर दिशेला लावल्याने प्रत्येकाला शुभ संकेत मिळतात तुळशीला वाळवंटातील रोप ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते अशा वनस्पती नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करतात तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद